नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी यूज कार आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आपला चॅनल पटापट सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून चांगल्या डील, त्या देखील चांगल्या कंडिशनच्या ज्या कार आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला गाड्यांच्या ओव्हरऑल कंडिशन देखील चांगल्या पद्धतीने पाहायला भेटतील. सो आजचा स्टॉक खास आपण बालाजी टायर वाकड या ठिकाणी शूट करत आहोत आणि इथे आहे ना तुम्ही ओव्हरऑल स्टॉक पाहू शकता, भरपूर चांगला स्टॉक इथे इन झालेला आहे. व्ही क्रॉस आहे फोर बाय फोरमध्ये, बोलेरोसुद्धा आहे, सॅनियनची रेक्स्टन आहे, अल्ट्रोज जर पाहिली तर डिझेल इंजिनमध्ये आहे, लॉज आहे, असा भरपूर बजेट सेगमेंटच्या दोन पोलोसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत गणेश सर, जे की बालाजी टायर समूहाचे सर्वे सर्व आहे. सर कसे आहात?
एकदम व्यवस्थित विशाल सर.
बरं सर, आम्ही पाहतोय नवीन कारचा स्टॉक तुम्ही इन केलेला आहे, तर आपल्या व्ह्युअरसाठी काय काय फॅसिलिटी असणार आहे याच्यावरती?
हां हां तुमच्याच माध्यमातून जर व्ह्युअर्स आले परचेस करायला तर आपण नक्कीच दहा ते पंधरा टक्के आपण ॲडिशनल डिस्काउंट देऊ आपण गाडीवर.
प्राइसिंगवरती.
हो, प्राइसिंगवरती
क्या बात आहे. सो लोन फॅसिलिटी, गाडी नावावरती वगैरे करायचं, इन्शुरन्स?
अवेलेबल आहे. हो, सगळं ट्रान्सफर, इन्शुरन्स सगळं इन्क्लूड राहील.
ओके,
प्राईजमध्ये काय असेल ते.
बरं चालतंय.
हो,
सो चला आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीनवरती नंबर आहे. गणेश सर, आपला एकदा Address सांगून द्या.
आपलं पिंपळे सौदागर या ठिकाणी औंध बी आर टी रोडला, औंध काळेवाडी बी आर टी रोडला आपलं शॉप आहे Balaji Motors या नावाने.
सो फर्स्ट सर, भारतातली सर्वात सेफ गाडी जे की टाटा अल्ट्रोज आणि ही आहे डिझेल इंजिनमध्ये. काय डील देते आम्हाला?
दोन हजार एकवीसची गाडी आहे, डिझेलमध्ये, फर्स्ट ओनर गाडी आहे, फक्त सदोतीस हजार चाललेली आहे.
ओके,
हिची आपण प्राइस कोट करतो सात लाख चाळीस हजार, मान सन्मान केला जाईल.
सात लाख चाळीस हजार मान सन्मान होईल. आपला रेफरन्स सांगा. आणि तुम्ही सिटीमध्ये जर मायलेज पाहिले ना या गाडीचं, अठराच्या दरम्यान तुम्हाला मायलेज दिलं, हायवेवरती वीसच्या दरम्यान ही गाडी मायलेज देणार आहे डिझेल इंजिनमध्ये बरं का. पुढची I twenty.
ही दोन हजार अकराची डिझेलमध्ये आहे, शहाण्णव हजार चाललेली, फर्स्ट ओनर गाडी आहे.
ओके,
हिचे आपण प्राइस कोट करतो दोन लाख पस्तीस हजार रुपये, ही कम मान सन्मान केला जाईल हिच्यामध्ये.
बरं सर, पेट्रोलमध्ये असणार आहे.
डिझेल गाडी आहे, डिझेल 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 आहे.
अच्छा, डिझेल ही. ओके, मॅग्ना मॉडेल आहे.
हो हो
पुढची one of the most Z D I आहे बरं का ही. सर बेस्ट प्राईसमध्ये पाहिजे बरं का आम्हाला,
दोन एकदम बेस्ट प्राइस, कडक गाडी आहे. एक तर स्विफ्ट बघायला भेटते नाही चांगल्या गाड्या.
म्हणजे प्राईस अशी द्या एकदम लोक येतील, पैसे भरतील आणि घेऊन जातील. There is no negotiable price मध्ये देऊन टाका आम्हाला.
हिची आपण प्राइस एकदम फायनल बॉटम प्राइस चार लाख दहा हजार रुपये सांगतोय.
ओके,
फर्स्ट ओनर गाडी आहे, शहाण्णव हजार शोरूम मेंटेन गाडी आहे. एक बट दोन हजार बाराची झेड आहे मॉडेल आहे.
आणि दोन हजार झेड डी I model आहे, व्हाईट कलरमध्ये, एकदम टिपटॉप कंडिशनमध्ये. तुम्ही फुटेज देखील पाहू शकता. पुढची मांजा
दोन हजार अकरा बाराची मांझा आहे, बहात्तर हजार चाललेली, एकदम टाईट कंडिशन मध्ये गाडी आहे, सेकंड ओनर मध्ये. आपण हिची दोन लाख दहा हजार रुपये प्राइस कोट करतो, त्याच्यात थोडाफार मान सन्मान केला जाईल. हा, डिझेल मध्ये एकदम क्लीन गाडी आहे.
डिझेलमध्ये असणार. बरं चालतंय. त्यानंतर पुढची छत्रपती संभाजीनगर पासिंगमध्ये बोलेरो आहे आणि ही सुद्धा top model.
Top model Z L X talking model आहे, second owner, company to company transfer झालेली आहे.
बर,
हिची आपण प्राइस कोट करतोय साडेपाच लाख रुपये. याच्यात पण मान सन्मान ठेवला जाईल तुम्हाला.
साडेचार लाख रुपये लोन होऊन जाईल याच्यावरती.
हो, साडेचार लाख रुपये लोन.
चला, मान सन्मान होऊन जाईल.
हो हो,
त्यामुळे तुम्ही पन्नास हजार रुपये घेऊन यायचे आणि गाडी घेऊन जायची.
गाडी घेऊन जाईल.
पुढची व्ही क्रॉस.
व्ही क्रॉस दोन हजार वीसची गाडी आहे, फोर बाय फोर मॅन्युअलमध्ये गाडी आहे. हिची आपण अ, आत्ताच टायर टाकलेले आहे तिला, ब्रँड न्यू टायर आहे सगळे.
बर
हिची आपण प्राइस कोट करतो साडेतेरा लाख रुपये. ही नवीन गाडी तीस लाख रुपयाला असणार आहे. आपण हिची साडेतेरा लाख कोट करतो, थोडेफार कमी जास्त होऊन जाते.
बरं चालते. रेक्स्टन.
ही दोन हजार चौदाची गाडी आहे, एक लाख सोळा हजार चाललेली. हिचे पण ऑल टायर न्यू आहेत, बॅटरी न्यू, इन्शुरन्स फुल आहे. इन्शुरन्स I D हिचे साडेआठ लाख रुपये असणार आहे.
बर
हिची आपण प्राइस कोट करतोय चार लाख पंचवीस हजार रुपये. ते पण मान सन्मान करून करून देऊ आपण.
ही टू व्हील आहे का four wheel drive?
Four wheel, all time four wheel drive
Okay, all wheel drive मध्ये आहे आणि विथ सनरूफ सुद्धा तुम्हाला भेटणार आहे.
आहे, सनरूफ वाली. हो हो दोन हजार चौदाची डिझेल मध्ये गाडी असणार आहे, शहात्तर हजार चाललेली, शोरूम मेंटेन आहे.
अं, पुढची होंडा सिटी. बर
आपण हिची प्राइस कोट करतोय चार लाख पंधरा हजार रुपये. त्याच्यात पण मान सन्मान केला जाईल आपण.
चार लाख पंधरा हजार रुपये.
हो हो
बरं सर, आपले व्ह्युअर जर आले, त्यांना गाडी एकदम आवडली तर तीन लाख ऐंशी हजारामध्ये डील होईल का?
हा,
एकदम फायनल फायनल.
मग विशाल सर, एकदम बॉटम प्राइस, थोडं दहा एक पंधरा हजार रुपये आपण ना वाढून देऊन टाकतो.
बरं चालते, चला.
हो हो
सो प्राइसिंग डिझेलमध्ये आहे बरं का, न्यू लुकमध्ये.
हो हो दोन हजार सतराची सिंगल ओनर, कंपनीच्या नावाने रजिस्टर आहे.
पुढची लॉजी.
आप- ही एक लाख अठ्ठ्याण्णव नाईन्टी एट नाईन्टी नाईन अशी चाललेली आहे. फर्स्ट ओनर मध्ये गाडी आहे. आपण हिची कोट करतो चार वीस, कमी जास्त होऊन जाते हिची.
ओके, चार लाख वीस हजारामध्ये लॉजी आहे. याच्यावरती लोन पण माझ्या मते साडेतीन लाख रुपये होऊन जाईल.
हो हो साडेतीन लाख रुपये लोन होऊन जाईल.
त्यानंतर एक खूप रिअर गाडी आहे बरं का, आणि या गाडीमध्ये स्पेस जर पाहिलं ना तुम्ही, नेक्स्ट लेवल आहे.
ही
रेनॉल्टची फ्लुएन्स आहे. तर सर, काय डील देत आम्हाला?
ही ही दोन हजार तेराचे मॉडेल आहे. ही एक लाख चाललेली आहे. हिचे आत्ताच योकोहामाचे ब्रँड न्यू टायर टाकलेले आहे, बॅटरी नवीन आहे, इन्शुरन्स फुल आहे, कीलेस एंट्री गाडीला, बटन स्टार्ट गाडी आहे. ही आपण फक्त स्वस्त ठेवली आहे, दोन लाख चाळीस हजार रुपयाला गाडी या आणि घेऊन जा.
बरं चालतंय. त्यानंतर इथे जर पाहिलं, दोन कमर्शियल गाड्या सुद्धा आहे, टाटा एस गोल्ड आणि ही गाडी कुठली सर? इम्पेरिओ.
इम्पेरिओ, महिंद्राची इम्पेरिओ आहे.
आणि ही डबल कॅबिन मध्ये आहे. सो या दोन गाड्यांसाठी सुद्धा तुम्ही कॉल जे आहे ते करू शकता.
हा, कॉन्टॅक्ट.
होंडा ब्रिओ.
होंडा ब्रिओ दोन हजार तेराची, सेकंड ओनर, अठ्ठावन्न हजार चाललेली आहे. एकदम सुंदर गाडी आहे, कमी चाललेली गाडी, पुण्यात वापर झालेला आहे. हिची आपण कोट करतोय दोन लाख पस्तीस हजार रुपये, थोडंफार मान सन्मान केला जाईल.
ओके चालतंय. त्यानंतर दोन पोलो एकदम शॉकिंग प्राइस मध्ये. पुढची पोलो सर.
दोन हजार सतराची आहे ही पण, दोन हजार सतराची आहे.
बर
सेकंड ओनर मध्ये दोन्ही गाड्या असणार आहेत. ही फक्त फक्त पस्तीस हजार चाललेली आहे आणि ही ऐंशी हजार चाललेली आहे. दोन्ही आपण आहेत ना बेस्ट प्राइसला तीन पंच्याण्णव तीन पंच्याण्णव ला गाड्या सोडून टाकू फायनल प्राइस.
बरं चालेल. तीन पंच्याण्णव तीन पंच्याण्णव. त्याच्यामध्ये थोडासा मान सन्मान.
थोडाफार क- करून जाऊ. विशाल सर असल्यावर काही मान सन्मान होऊन जाईल.
चला, दोन्ही गाड्या तीन पंच्याण्णव तीन पंच्याण्णव. लोन पण होऊन जाईल बरं का, सिबिल चांगला असेल तुमचं तर. सँट्रो
दोन हजार आठचं मॉडेल आहे, रिपासिंग झालेली, अठ्ठावीस पर्यंत पेपर क्लिअर आहेत, फर्स्ट ओनर गाडी आहे. हिचे एक लाख वीस हजार रुपये सांगतो, थोडेफार मान सन्मानसाठी कमी केले जातील.
Pure petrol.
Pure petrol मध्ये.
ओके.
त्यानंतर कोणी नवीन जर गाडी शिकत असेल किंवा घरच्यांसाठी गाडी घ्यायची, बेसिकली वाईफसाठी, थोडंसं नॉर्मल जास्त किलोमीटर चालायचं नाही, तर ही गाडी ॲटोमॅटिकमध्ये आहे बरं का, I ten, आणि ही लवकर गाडी भेटत नाही.
ब भेटत नाही.
बरं, काय डिटेल्स आहे गाडीच्या?
दोन हजार नऊची गाडी सनरूफवाली आहे, फर्स्ट ओनर, अडोतीस हजार फक्त अडोतीस जेन्युन चाललेली ॲटोमॅटिक I ten गाडी आहे. हिची आपण प्राइस कोट करतोय सव्वा दोन लाख रुपये, पण दोन दहा दोन पंधरा मध्ये आपण गाडी डील करून देऊ.
दोन दहा मध्ये द्या सर, पाच हजार वाढू नका.
हो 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 हो
पुढची
दोन हजार अकराची फाबिया गाडी आहे, पेट्रोलमध्ये असणार आहे. हिची आपण प्राइस कोट कोट करतो एक लाख पासष्ट हजार. हे पण तुम्हाला मान सन्मान मध्ये कमी केली जाईल.
चल चालतंय, एक लाख चाळीस हजार मध्ये होईल का?
एक पंचेचाळीस पर्यंत देतो सर तुम्हाला.
अहो सर पाच हजार का नका भाऊ, एक लाख चाळीस हजार.
सर पर्चेसिंग प्राइस आहे, तर ठीक आहे, एक चाळीसला डन.
चला एक चाळीसला ही गाडी तुमची होऊ शकते. तर मित्रांनो असाच काय जो स्टॉक आहे हा तुम्हाला पाहायला भेटतो बालाजी कृपा टायर. सो यांच्या टायरचं देखील शॉप आहे आतल्या साईडला, फोर व्हीलरचे, टू व्हीलरचे तुम्हाला टायरचं काही अलाइनमेंट, बॅलन्सिंग, न्यू टायर टाकायचे आहे किंवा ॲक्सेसरीजचं पण आहे.
ॲक्सेसरीज आत्ता चालू केलं, एक अं, दहा ते पंधरा दिवस झाले.
अच्छा ओके चालतंय.
रिस्पॉन्स पण चांगला आहे. हो, एकदम किफायतशीर किमतीत तुम्हाला ॲक्सेसरीज बसून भेटतील.
टायर आहे वरती फायनान्स वगैरे
अवेलेबल आहे, बजाज फायनान्स अवेलेबल आहे, लोन करून भेटेल तुम्हाला टायर्स वरती.
चालते. तर मित्रांनो स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा आणि आपला रेफरन्स सांगा, त्याच्यावरती मान सन्मान नक्कीच होऊन जाईल.
ऑल ब्रँडचे टायर्स आहेत आपल्याकडे.
धन्यवाद Ganesh sir.
Thank you Vishal sir.